नमस्कार मित्रांनो, मराठी अभिनेते किरण माने यांच्या विरोधात फेसबुक पोस्टसाठी नाशिकमध्ये तक्रार करण्यात आली आहे. ही त्यांच्या चाहत्यांसाठी अत्यंत वाईट बातमी आहे. अभिनेत्याने फेसबुकवर नेपाळमधील सध्याच्या परिस्थितीचे उदाहरण देत भारतीय लोकशाही व्यवस्थेला आव्हान देणारी कथित पोस्ट शेअर केली होती. वृत्तानुसार भारतीय जनता युवा मोर्चाचे नाशिक शहर प्रमुख सागर शेलार यांनी सायबर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. तक्रारीत सागर शेलार यांनी असाही दावा केला आहे की अभिनेता किरण माने यांची सोशल मीडियावरील पोस्ट भारताच्या लोकशाही व्यवस्थेला आव्हान देते आणि समाजात द्वेष निर्माण करू शकते. यामुळे किरण माने यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. नऊ सप्टेंबर रोजी शेअर केलेल्या किरण माने यांच्या फेसबुक पोस्टमध्ये नेपाळमधील सध्याच्या परिस्थितीचा उल्लेख आहे, परंतु त्यात कोणत्याही व्यक्तीचं नाव नाही. शहर पोलिसांनी सांगितले की या संदर्भात अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. अभिनेता किरण माने यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर मित्रांनो, लोकप्रिय अभिनेता किरण माने आपणास आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.